मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत वजन कमी करण्याचा सोपा असा एक घरगुती उपाय. आपण तासनतास जिममध्ये घाम गाळतो, खूप व्यायाम करतो, एवढंच नाही तर खाणेपिणे सुद्धा कमी करतो, परंतु तरी सुद्धा आपल्या हातात निराशाच येत असते. परंतु मित्रांनो, जर आपण घरगुती उपाय केले तर आपण वजन कमी करू शकतो. आणि आज आपण असाच एक घरगुती उपाय पाहणार आहोत ज्याने तुमचे 15 दिवसात 10 किलो वजन कमी होऊ शकते. त्यासाठी मित्रांनो आपणास साहित्य लागणार आहे जिरे आणि लिंबू. सर्वात प्रथम मित्रांनो आपल्याला 1 चमचा जिरे घ्यायचे आहे आणि 1 ग्लास पाणी घ्यायचे आहे. त्या पाण्यामध्ये आपल्याला 1 चमचा जिरे टाकायचे आहे. रात्रभर त्या पाण्यामध्ये जिरे टाकून ठेवायचे आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी अशा पद्धतीने हे रात्रभर हे पाणी आपण रात्रभर या पाण्यात जिरे टाकून ठेवलेले आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला गाळणीच्या साहाय्याने हे पाणी गाळून घ्यायचे आहे. पाणी गाळून घेतल्यानंतर त्यामध्ये लिंबू कापून घ्यायचे आहे आणि या पाण्यामध्ये आपल्याला लिंबाचा रस टाकायचा आहे. साधारणपणे 1 चमचा रस त्यामध्ये टाकायचा आहे. लिंबाचा रस टाकल्यानंतर हे पाणी आपणास सकाळी सकाळी रिकाम्या पोटी घ्यायचे आहे. जर मित्रांनो नियमित आपण जर 15 दिवस जर दररोज सकाळी रिकाम्या पोटी जर हे पाणी घेतलं तर 15 दिवसातच आपलं 10 किलो वजन कमी होऊ शकतं. तसेच मित्रांनो पाणी गाळून घेतल्यानंतर जे भिजलेले जे जिरे असतात हे जिरे सुद्धा घ्यायचे आहे आणि हे पाणी पिल्यानंतर कमीत कमी अर्धा तास आपल्याला काहीही खायचे नाही आणि प्यायचे नाही, कारण जिरे हे खाल्ल्याने फॅट कमी होतात. वजन कमी करण्यासाठी जिरे हे खूप फायदेशीर आहे. जिरे हे केवळ अतिरिक्त चरबीच कमी करत नाही तर मेटाबॉलिझम रेट पण वाढवतो आणि डायजेशन पण ठीक करते. जिऱ्यामध्ये मॅंगनीज, लोह, मॅग्नेशियम, कॅल्शियम, झिंक आणि फॉस्फरस भरपूर प्रमाणात असतात. तसेच जिरे पाणी पिल्यामुळे आपले पोट पण साफ होते. एनिमिया असणाऱ्या व्यक्तींसाठी हे पाणी खूप फायदेशीर आहे. तसेच पोटाचा गॅस, बद्धकोष्ठता यावर सुद्धा हा रामबाण उपाय आहे. मित्रांनो, जर आपले पोट साफ राहिले तर आपण निरोगी राहाल आणि पोट जर साफ नसेल तर आपण अनेक आजारांना बळी पडू शकतो. त्यामुळे दररोज सकाळी आपण जर हे पाणी पिलात तर आपले पोट साफ राहील आणि अनेक आजारांपासून आपला बचाव होऊ शकतो. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर व कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.